Hello, hello.
Hello, कृपया शब्दाकडे लक्ष असू द्या. जय भीम पब्लिक, जय भीम. सर्वांनी पोटातला आवाज ओठावर आणून एकच नारा द्यायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्धांचा. जास्त बोलत नाही, जयंतीचा कार्यक्रम आहे. या सुंदर अशा भीम जयंतीचं आयोजन केलेले आमचे स्नेही मित्र, आमचे बंधू सिद्धोधन भाऊ रणवीर, आमचे विशाल भाऊ वाघमारे, सिद्धार्थ जाधव आणि त्यांच्या सर्व टीमसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. पण काही काळापूर्वी एक पिक्चर आला होता शहेनशाह. जास्त वेळ घेत नाही, फक्त 2 मिनिटाचं सहकार्य. काही काळापूर्वी पिक्चर आला होता शहेनशाह, त्यामध्ये अमिताभ बच्चन काय म्हणतो माहिती आहे का? अबे रिश्ते में तो हम तुम्हारे, रिश्ते में तो हम तुम्हारे, अबे रिश्ते में तो हम तुम्हारे, अबे हट, रिश्ते में तो वो हम सबके बाप लगते हैं. नाम है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला, जय भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी तन मन धनाने सहकार्य केलेल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि कोणी संबंधित कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असाल तर याद राखा, गाठ या Bodhivruksh Kadamची तुमच्या सोबत आहे. माझ्यासोबत आलेले सामाजिक कार्यकर्ते अभयदादा वाठोरे, आमचे यवता भाऊ, आमचे श्रीकांत दादा, या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद.